श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे प्रतीक केदारनाथला. तर तिकडे जायचा हा रस्ता आहे. त्र्यंबकेश्वर रोडने आम्ही चाललेलो आहे. तर तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवणारच आहोत की आपल्याला कुठून जायचं आहे आणि कसं जायचं आहे. तर आम्ही आमची फॅमिली आम्ही चाललेलो आहोत. तर हा आहे त्र्यंबक रोड. तर त्र्यंबक रोडनी थोडेफार खड्डे पण आहेत जाताना, तर नीट लक्ष देऊन गाडी चालवा, कारण की कंटिन्यू खड्डे नाही येत. तर हा आहे त्र्यंबक रोड. तर त्र्यंबककडे जाताना डाव्या हाताला प्रतीक केदारनाथ आहे, तिकडे रस्ता जातो. आणि तिथं लिहिलेलं आहे पाटीवर शिवशक्ती ज्ञानपीठ, कारण की तिथं प्रतीक केदारनाथ असं नाव लिहिलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर समजणार नाही. आणि परत डाव्या हाताला पण लिहिलेलं आहे मुंबई, इगतपुरी आणि विल्होळी, कारण की तुम्हाला समजण्यासाठी सांगते, म्हणजे तुम्हाला. आणि तो रस्ता लवकर समजून येत नाही. आपण त्र्यंबकेश्वरला जाताना हा रस्ता आहे डाव्या हाताला, तर लवकर कळत नाही की आपल्याला इकडेच वळायचं आहे. ज्यांना माहीत आहे ते बरोबर जातात, पण ज्यांना माहीत नाही ते पुढे पुढे जातात निघून. आणि हे डोंगर, इकडे शेती आहे आणि इकडे खूप मोठे मोठे डोंगर आहेत. इकडे भात लावलेला आहे. निसर्ग ते एवढा छान आहे ना, निसर्ग खूप सुंदर असा निसर्ग आहे, असं वाटतं पाहतच राहावं. खूप शेती पण खूप छान आहे इकडं, सगळे इकडे भातच लावतात. तर आम्ही चाललेलो आहे असं तुम्हाला सर्व दाखवतो. तर तो डोंगर दिसतोय ना समोरचा तुम्हाला, तो असा उंच असा टोक दिसतोय ना, तर तो आहे ना पुढे गेल्यानंतर रोडलाच तर अंजनेरीकडे जाणार रस्ता आहे तो, तिकडे मी तुम्हाला डोंगर दाखवलेला. आणि हा चाललेला आहे प्रतीक केदारनाथकडे रस्ता. तर तुम्ही पाहू शकता हा रस्ता. घरे पण आहेत अधूनमधून, परत पुढे गाव पण आहे, आता गाव पण येईल. आभाळ आलेला आहे. आता हा गावाचा टर्न आहे. तर तुम्हाला पुढे गेल्यानंतर गाव पण दाखवते. तुम्ही फक्त डोंगर पाहून घ्या, असे डोंगर पाहायला भेटत नाहीत. आणि हे पहा दिसतंय ना, ते गाव आहे. खूप छोटंसं गाव आहे आणि असं टेकडीवरती आहे. तर हा रस्ता आहे, गावातून जातो. तर थोडंसं जपून जायचं, कारण की पाऊस खूप झालेला आहे इकडे आणि पावसाळ्यामध्ये तर खूप पाऊस असतो, कारण की बंदच नसतो, चालूच राहतो. हे गावातील घरं आहेत रस्त्याच्या कडेचे. आता थोडंसं पुढे गेले की आपल्याला वळायचं आहे. हो, आपण वळालो वाटतं इथे. हां, वळालो. वळालो, टर्न मारला आता. बरोबर. आणि घरं पण आहेत बरं का एवढ्या याच्यामध्ये. तर आम्ही इथे एक पॉइंट आहे, तळं आहे, तळ्यामध्ये पाणी आहे. तर मग आम्ही इथं थांबलो. हे पहा तिकडे लोक गेलेले आहेत पाणी बघण्यासाठी. तर कारण की आत्ता नेमकंच ऊन पडलेलं आहे आणि अधूनमधून पाऊस पण येतोय आणि वारं तर खूपच आहे. तर ते तुम्ही पाहू शकता पाठीमागे ते पाणी, तो निसर्ग. आणि ते पाठीमागे ते दिसतात ना, ते घरं नव्हती बरं पहिली, आत्ता झाली ती. आम्ही लॉकडाऊनच्या नंतर एकदा आलेलो आहे इकडं, पण आम्ही इथे थांबलो नव्हतो. आम्ही डायरेक्ट प्रति केदारनाथला निघून गेलो होतो. हे पहा, जे तुम्हाला घर दिसताय ना, ते नव्हते, आत्ता त्याचं बांधकाम चालू आहे. आणि हे दोघं पण दाखवत आहे मला, बघ किती पाणी आहे. तिकडे जायला रस्ता नाहीये, कारण की तार लावलेली, पहिली नव्हती ते तार लावलेली, कारण की लोक फिरायला आले ना पाण्यात उभं राहतात, त्याच्यामुळे आता साईडने असं तार कंपाऊंड केलेलं आहे, नाही तर पहिलं नव्हतं तिथे. आणि तिथूनच रस्ता गेलाय ना, त्यामुळे. तर इथे माझी फोटो काढताय. मी म्हटलं माझा एखादा फोटो घेऊन टाका इथला, खूप छान फोटो आहे. झाला माझा फोटो काढून. आता माझी धन्नू दीदी आली फोटो काढण्यासाठी, ती मला काहीतरी दाखवतीये, तिलाही फोटो काढायचा आहे. इकडे बघा डोंगर, इकडे काहीच नव्हतं पहिलं. आता आता तिथे काय होते माहीत नाही. झाल्यानंतर जर आम्ही पुन्हा कधी गेलो तिकडे तर नक्कीच तुम्हाला आम्ही दाखवू की तिकडे काय झालेलं आहे. मी तिथं हाय करतीये, कारण की हे लोकेशन खूप सुंदर आहे. तुम्ही पण या इकडे, खूप भारी आहे. आणि थंड हवा तर एवढी सुटली ना, खूपच असं वाटतंय की स्वेटरच घालावं.
एवढं सुंदर आहे वातावरण खूप. ते डोंगर जर पाहिले ना तर खूपच असं भारी वाटतंय त्या डोंगरांकडे पाहून. एक नंबर लोकेशन. आणि ते छोटे छोटे बघा कसं पाणी पाणी येते डोंगरावरून. ते जे असं दिसतंय ना तुम्हाला थोडंसं पांढरं डोंगरावरून, ते पहा दिसतंय ना, तर तिथून पाणी येते धबधब्यासारखं. पाऊस तर अधूनमधून येतच राहतोय. तर आम्ही पोहोचलेलो आहे प्रति केदारनाथला. तर पहा, प्रति केदारनाथ डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि ते डोंगर पाहिला ना, किती सुंदर निसर्ग आहे. कारण की त्र्यंबकेश्वरकडे येताना खूप मोठे मोठे डोंगर लागतात, खूप झाडी आहे, जंगल आहे आणि हा निसर्ग आहे ना, तर तो बोलका निसर्ग आहे. आणि ते आत्ता पाऊस होता चालू, आत्ताच ऊन पडले पहा. एवढ्यामध्ये अचानकच पाऊस पडतो, अचानक ऊन पडतं, अचानक वारं सुटतं, अचानकच सर्व काही होऊन जाते. हो का, हे पहा इकडं पण, इकडं आता तिकडनं लोक येत आहे बरं. इकडे पण डोंगर आहे पहा, खूप सुंदर असे डोंगर आहे. मी तर खूपच भिजलेली आहे, माझं डोकं पूर्ण भिजलेलं आहे. आणि पाऊस येत होता ना तिकडनं येताना, तर हिला जर्किंग होतं, हिच्या पप्पांना पण होतं. तर माझ्याकडे छत्री होती, तर ती छत्री खूप अशी उडून जायची वाऱ्यामुळे. तर इथे धनुदीदी म्हणते मला नाही गंध लावायचा, तर मग मी गंध लावलेला आहे आणि धनुदीदी पण लावून घेईल आता गंध, ती पण लावायचं म्हटली. इथे चप्पल स्टँड आहे चप्पल सोडायला. इथं खूप छान वाचायला तर खूप छान आहे त्यांनी लिहिलेलं इथे. तर आता आम्ही केलेली आहे एंट्री प्रति केदारनाथ मंदिराकडे. तर हे लोखंडी पट्ट्या आहेत ना, तर त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. हे पहा, ते मिनी केदारनाथ मंदिर दिसतंय का ते? ते तर आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे. खूप छान असं मंदिर आहे. तर आता नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचंय. खूप सुंदर असा नंदी आहे इथे, पहा तुम्ही किती सुंदर आहे नंदी. आम्ही दोघींनी दर्शन घेतलं. किती छान दिसतोय पहा नंदी. धनुदीदीच्या पप्पांनी पण दर्शन घेतलं. तर ही घंटा वाजवतीये. तर बाहेरून अंधार दिसतोय, पण आतमध्ये गेल्यानंतर खूप उजाड आहे.
पहा, खूप उजाड आहे. तर हे असं आहे मंदिर. तर तिथे कासव आहे, कासवाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तर या शिवलिंगाचं नाव आहे श्री स्वरूपेश्वर बाणेश्वर महादेव मंदिर. मी इथे घेत आहे दर्शन. आणि इकडे आहे नर्मदा माता आणि पुढे बघा महादेव पार्वती आहेत, त्यांच्या मांडीवरती श्री गणेश बसलेले आहेत आतमध्ये बरं का. इकडे पण मंदिर आहे. खूप शांत वाटतं मंदिरामध्ये. इकडे नर्मदा माता आहे आणि नर्मदा मातेच्या हातामध्ये शिवपिंड आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आतमधून पण. खूप शांतता असते इथे. आज जास्त गर्दी नाही, तर खूप गर्दी असते कधी कधी. हे पहा, श्री स्वरूपेश्वर बागेश्वर महादेव मंदिर खूप सुंदर आहे. असं आहे हे शिवलिंग, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की या दर्शनासाठी. आपण मोठ्या केदारनाथला जाऊ नाही शकत, तर तुम्ही नाशिकमधील प्रति केदारनाथचं दर्शन घेण्यासाठी या. तर खूप सुंदर असं वातावरण आहे, खूप शांत वाटतं इथे आल्यावर. तर आम्ही निघालो आहे परत. तर आमचा असा प्लॅन आहे की आम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. जर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो तर नक्कीच तुम्हाला आम्ही पुढील व्हिडिओ दाखवू. तर इथे आम्हाला गाया दिसल्या, गाय आणि वासरू पण होतं इकडे. आणि हे पहा किती घनदाट जंगल आहे. आणि इकडचा निसर्ग आहे ना, तो बोलका निसर्ग आहे. बोलका म्हणजे खूप असं खूप छान आहे. हे पहा, इथे पण रस्त्याला गाई आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही केदारनाथ, मिनी केदारनाथचं दर्शन घेऊन आता चाललेलो आहे घरी. तर हे बघा आता हा हिव आहे, बघा काय खतरनाक व्ह्यू आहे, जबरदस्त. आणि या ठिकाणी भाताची जे रोप आहे ते रोप काढण्याचं बी काम चालू आहे तिथं.
लावण्याचं.
आणि बघू शकता आता तुम्ही हा व्ह्यू. आणि पाऊस येतोय जातोय, पाऊस येतोय जातोय, कसं आहे पण पावसाचा दिवस आहे ना, त्याच्यामुळं पाऊस येणार जाणार हे चालत राहणार.
खूप भारी वाटतंय इथं.
पण वातावरण खरंच खूप चांगलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, बघा आम्ही मध्येच थांबलेलो आहे. हे आहे गावाकडलं मस्त घर, कावलावर घर आहे, जबरदस्त सीन आहे, बघू शकता तुम्ही.
इथं घर बी आहे पप्पा.
हे पहा.
आणि हे बघा आता पुन्हा थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे,
चला पाऊस येतो, पाऊस.
पाऊस येतोय. तर बघू आता, मस्त वाटतंय.
आता आता आपल्याला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे.
आता घरच्या म्हणजे त्र्यंबकला जाऊ, चला जाऊ आता त्र्यंबकला जाऊ.
गाडी गाडी गाडी.
अलीकडे अलीकडे अलीकडे
त्र्यंबकेश्वर बी इथून जवळच आहे. हे बघा आता इतकं वारं सुटलंय की मागं बघू शकता तुम्ही की सगळं इथं खूपच वारं सुटलंय जास्त भयानक.
अलीकडे ना.
बघू शकता येणारे जाणारे लोक पण आमच्याकडे बघत आहेत नेमकं हे काय करते बाबा. आता आम्ही व्हिडिओज काढतो, बाकी काय बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आम्हाला याची आवड आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही आम्हाला, कळलं का?
पाहिलं ना.
कुणाला पुस्तक वाचायची आवड असते, आम्हाला व्हिडिओ काढायची आवड आहे. तुम्ही फक्त बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला अजून आम्ही भरपूर काय काय दाखवू. आता हा व्ह्यू बघा, खतरनाक जबरदस्त
चला ना. पाऊस आलेला आहे, चला आता.
पाऊस आलेला आहे.
जबरदस्त. आणि पाहू शकता
आता आम्ही इथं थोडे फोटो पण काढू.
माझ्याकडे लिपस्टिक.
थांबव रे.
चाललो आहे घरी. आणि पहा, मम्मी आणि पप्पा पुढे तिकडे गाडी लावलेली आहे. तर आम्ही गाडीकडे चाललो आहे. इथे एक गाडी उभा आहे, आम्हाला काही जाता येत नाही.
थांब इथं.
आता पहा माझी मम्मी आणि पप्पा तिकडे गेले गाडी बघण्यासाठी. आता आम्ही इथे उभा आहेत. पहा, आम्ही मिनी केदारनाथला आणि आता ना त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. आता चला गाडीवर.